या हल्ल्यामध्ये पुण्यातील गणबोटे कुटुंब सापडले. या हल्ल्यामध्ये कौस्तुभ गणबोटे यांची त्यांच्या पत्नीच्या समोरच गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. गणबोटे यांच्या पत्नीनं Sharad Pawar यांच्या समोर pahalgam चा तो थरारक अनुभव सांगितला.
बघून ते अतिरेकी आले.
आम्हाला घोडेवाला वाचवत होता, त्याला देखील मारलं.
ह्यांचे मित्र फॅमिली
Sharad Pawar यांच्या समोरच गणबोटे यांच्या पत्नीनं Sharad पवारांच्या समोरच ही आपबीती सांगितली आहे.
आणि त्यांची मुलगी आसावरी, तिने खूप मोठ्या मोठ्या लोकांची ओळख काढून त्यांच्याकडनं भरपूर मदत भरपूर
संतोष जगदाळे यांचा परिवार आणि आम्ही सोबत होतो. ते कुराणवरून काहीतरी चाललं.
मिलिटरीच्या लोकांची पण तिथं आम्हाला मदत झाली, पण ती नंतर झाली ना, ते गेले होते
आम्ही सगळ्या महिलांनी तिथं मोठमोठ्यांनी अजान म्हटलं. मारणारे चार जण होते, तिथे एक जण मुस्लिम घोडेवाला होता.
तोपर्यंत गेले होते
त्यानं त्यांना विचारलं, या निष्पाप लोकांना का मारताय, त्यांनी काय चूक केली आहे?
समोर झाले आणि त्यांचं बहुतेक त्या ह्याच्यावर होतं मुस्लिम तुम्ही ते काय वाचा आजान हा.
त्यानंतर त्याचे कपडे काढून त्याच्यावर गोळ्या झाडल्या.
आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आजान म्हटली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारून टाकलं.
मुस्लिम घोडेवाला आम्हाला वाचवत होता, पण दहशतवाद्यांनी त्याच्यावर देखील गोळ्या झाडल्या.
Zee चोवीस तास.